एकाच पित्याचे दोन पुत्र, पिता शक्तिशाली आणि पुत्रसुद्धा शक्तिशाली. एक पृथ्वीलोकी जिवंत प्राण्यांचा न्यायदाता, कर्मफलदाता आणि दुसरा मृत्यूलोकाचा अधिपती. मृत्यूलोकी प्राण्यांच्या कर्माचा हिशेब करून त्याप्रमाणे फल देणारा, त्यांचा न्यायनिवाडा करणारा. आणि एकानं तर प्रत्यक्ष आपल्या पित्याचाच न्यायनिवाडा केला आणि त्याला शिक्षासुद्धा सुनावली, सजासुद्धा सुनावली. भगवान सूर्यनारायणाचे दोन पुत्र शनिदेव आणि yamraj. ही नावं ऐकली तरी धडकी भरते, दहशत निर्माण होते. शनीची वक्रदृष्टी किंवा साडेसाती यांना न घाबरणारा माणूस सापडणार नाही आणि मृत्यूला तर, मृत्युदेवतेला तर सर्वच घाबरतात. भगवान सूर्यनारायणाचे हे दोन पुत्र शनिदेव आणि yamraj. भगवान सूर्यनारायणाच्या दोन पत्नी आणि त्यांची 10 अपत्य. यापैकी विशेष प्रसिद्ध असणारी अपत्य पुत्र म्हणजे yamraj, शनिदेव, कर्ण, अश्विनी कुमार आणि यमाची जुळी बहीण यमी किंवा यमुना. आता खरं तर शनिदेव आणि yamraj या दोन्ही देवतांना लोक घाबरतात, सर्वच माणसं घाबरतात. पण या दोन्ही देवता केवळ न्यायदान करणाऱ्या देवता आहेत, त्यांना घाबरण्याची तशी आवश्यकता नसते, कारण त्या दोन्ही देवता माणसाच्या कर्माप्रमाणे त्याचं न्यायदान करतात आणि कर्म करणं तर माणसाच्याच हाती असतं. केवळ देवता न्यायदान करतात आणि कर्माप्रमाणे पारितोषिक किंवा शिक्षा सुनावतात. स्वर्गाचंही दार यमराजच उघडून देतो आणि नरकाचंही दार यमराजच उघडून देतो. आणि या दोन्ही देवतांच्या या एकूणच त्यांच्या कार्यासंबंधी जी काही कथानकं आहेत त्याबद्दल आपण नंतर बोलू. आधी yamraj मृत्युलोकीचे अधिपती कसे बनले आणि शनिदेव पृथ्वीलोकीचे न्यायदाता कसे बनले या संबंधीची कथा. भगवान सूर्यनारायणाच्या दोन पत्नी, संध्या किंवा संज्ञा आणि छाया. छाया ही संज्ञेचीच, संध्येचीच प्रतिकृती, ती तिचीच छाया, प्रतिबिंब आणि तिनंच ती निर्माण केली. भगवान सूर्यनारायणाची पहिली पत्नी संध्या, ती देवांचे शिल्पी विश्वकर्मा यांची कन्या. त्यांचा विवाह झाला.
संध्या ही मनानं, स्वभावानं आणि देहानं सुद्धा कोमल होती आणि भगवान सूर्यनारायण तर आग ओकणारे, विलक्षण देदीप्यमान असं तेज असणारे. संध्येला त्यांचं देदीप्यमान तेज आणि त्यांचा ताप, त्यांचा विलक्षण तप्ती ही असह्य वाटत होती. पण तरीही ती पतिपरायण होती आणि मनोभावी सूर्यनारायणाची, आपल्या पतीची सेवा करत होती. आणि मग यथाकाळ ती गर्भवती झाली. ती गर्भवती असताना एकदा भगवान सूर्यनारायण तिला भेटण्यासाठी आले. त्यावेळी त्यांच्या तेजानं डोळे दिपून तिनं आपले डोळे झाकून घेतले. पण भगवान सूर्यनारायणांना असं वाटलं की आपली पत्नी आपला अपमान करत आहे, तिनं मुद्दाम होऊन आपले डोळे झाकून घेतलेले आहेत. आणि या गोष्टीचा भगवान सूर्यनारायणांना राग आला आणि त्यांनी तिला शाप दिला की तुझ्या गर्भामधील पुत्र हा प्राण्यांचा संहार करणारा असा जन्माला येईल आणि ज्याप्रमाणे तू मला बघून डोळे झाकून घेतलेस त्याप्रमाणेच या पुत्राला बघताच प्राणी घाबरून आपले डोळे झाकून घेतील. त्यांच्या पत्नीनं म्हणजे संध्येनं त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला की खरं तर तुमच्या तेजानं घाबरून तेजामुळं माझे डोळे झाकले गेले होते, मला तुमचा अपमान करायचा नव्हता, अशी समजूत काढण्याचा प्रयत्न केला. पण भगवान सूर्यनारायण क्रोधामध्ये होते आणि त्यांनी तिचं काहीही ऐकून घेतलं नाही. त्यानंतर संध्येनं त्यांच्या पहिल्या पत्नीनं तीन अपत्यांना जन्म दिला. पहिला yamraj, दुसरी त्याचीच जुळी बहीण यमी किंवा यमुना आणि विवस्वत मनु. दिवसेंदिवस तिला भगवान सूर्यनारायणांचं तेज आणि तप्ती सहन करणं अशक्य होऊ लागलं. त्यामुळं त्यानंतर तिनं असा विचार केला की एकतर आपली सहनशक्ती वाढवण्याचा प्रयत्न करावा किंवा भगवान सूर्यनारायणांचं तेज कमी करण्याचा काही उपाय सापडतो का याविषयी तरी काही मार्ग शोधावा आणि त्यासाठी तिनं तपश्चर्या करण्याचं ठरवलं. पण पतिगृह सोडण्यापूर्वी आपली अनुपस्थिती भगवान सूर्यनारायणांना जाणवू नये म्हणून तिनं आपल्याच शरीरामधून एक दुसरी स्त्री निर्माण केली, ती छाया. ती तिच्यासारखीच हुबेहूब दिसायला, तिचीच छाया, तिचंच प्रतिबिंब. आणि या स्त्रीला निर्माण केल्यानंतर तिनं तिला समजावून सांगितलं की माझ्या अनुपस्थितीमध्ये भगवान सूर्यनारायणांना तू त्यांची मनोभावे सेवा कर आणि माझ्या अपत्यांचंही संगोपन कर आणि सूर्यनारायणांना कोणतीही शंका येऊ नये की मी इथं नाही, अशी कोणतीही शंका येऊ नये, अशा प्रकारेच तुझं वर्तन ठेव, अशी आज्ञा करून ती भगवान सूर्यनारायणांचं म्हणजे आपल्या पतीचं घर सोडून आधी आपल्या पित्याच्या घरी आली, विश्वकर्म्याकडं आली. त्यावेळी तिला अशी एकटीच आलेली बघून तिच्या पित्यानं तिला म्हटलं की अशा प्रकारे आपल्या पतीचं घर सोडून येणं योग्य नाही, तू त्वरित आपल्या पतिगृही परत जा. मग संध्येनं आपल्या पित्याचंही घर सोडलं, पण ती आपल्या पतीच्या घरी न जाता अरण्यामध्ये तपश्चर्या करण्यासाठी गेली आणि तिथं तिनं एका घोडीचं रूप घेतलं आणि ती तपश्चर्या करू लागली. इकडं भगवान सूर्यनारायण आणि संध्येची प्रतिकृती छाया यांचा संसार सुरू होता. सूर्यनारायणांना शंका सुद्धा आली नाही की आपली पत्नी संध्या इथं उपस्थित नाही, कारण छायेचं वर्तन संध्येसारखंच होतं आणि ती संध्येच्या अपत्यांचं नीट संगोपन सुद्धा करीत होती. त्यामुळं भगवान सूर्यनारायणांना कोणतीच शंका आली नाही. आणि मग काही काळानंतर छायासुद्धा गर्भवती झाली. ती गर्भवती असताना ती भगवान शंकराची निस्सीम अशी भक्त होती आणि ती गर्भवती झाल्यानंतर तिनं असं निश्चय केला की आपल्या पुत्राला गर्भामध्येच, पुत्राला किंवा कन्येला गर्भामध्येच काही दिव्य शक्तींचा लाभ व्हावा, भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्या अपत्याला मिळावा आणि यासाठी तिनं भगवान शंकराची गर्भावस्थेतच, ती गर्भावस्थेमध्ये असतानाच, तिनं गर्भधारण केलेला असतानाच तपश्चर्या, कठोर तपश्चर्या करण्यास प्रारंभ केला. अन्न पाण्याचा त्याग करून आणि भगवान सूर्यनारायणांची तप्ती आणि त्यांचं तेज सहन करीतच तिनं तपश्चर्या करायला सुरुवात केली. मग अशी तपश्चर्या करत असताना तिच्या तपश्चर्येचा प्रभाव तिच्या गर्भावर पडला आणि तिच्या गर्भामधील अपत्य म्हणजे पुत्र हा वर्णानं काळा पडू लागला, करपट होऊ लागला. आणि मग यथाकाळ ज्यावेळी ती प्रसूत झाली आणि तिनं पुत्राला जन्म दिला, ही वार्ता समजल्यानंतर भगवान सूर्यनारायण आनंदित झाले आणि आपल्या पुत्राचं मुखावलोकन करावं म्हणून ते त्यांना भेटण्यासाठी आले. पण ज्यावेळी त्यांनी पाहिलं की आपला पुत्र विलक्षण काळा आहे, त्यावेळी त्यांच्या मनामध्ये शंका आली की हा आपला पुत्र कसा असू शकेल, आपलं देदीप्यमान तेज या पुत्रानं कसं काय घेतलं नसेल, अशी त्यांच्या मनामध्ये शंका आली. आणि त्यांना आपल्या पत्नीवर म्हणजे छायेवर सुद्धा त्यांना संशय आला आणि त्यांना असं वाटलं की कदाचित आपल्या पत्नीनं व्यभिचार केलेला आहे आणि मग आपल्या या नवजात पुत्राचा स्वीकार करण्यास त्यांनी नकार दिला. शिवाय आपल्या पत्नीला उघडपणे तू व्यभिचार केला असावास अशी मला शंका आहे असा तिच्यावर आरोपसुद्धा केला. असा आपल्या पतीचा आरोप आपल्यावर झाल्यानंतर छाया दुःखी झाली आणि अश्रू ढाळू लागली. आपल्या मातेचं दुःख कदाचित या लहानग्या नवजात अर्भकाला समजलं असावं आणि म्हणून आपल्या मातेचा असा अपमान करणारा आणि आपला स्वीकार करण्यास नकार देणारा आपला पिता यांचा त्याला क्रोध आला आणि त्यानं डोळे उघडून क्रूर नजरेनं आपल्या पित्याकडे पाहिलं. त्यावेळी भगवान सूर्यनारायणांचं तेजसुद्धा हळूहळू कमी झालं आणि ते पूर्णपणे काळे पडले. त्यांच्या घोड्यांची गतीसुद्धा मंदावली आणि ते थांबले. तेव्हा हे असं काय होतं आहे याचं आश्चर्य वाटून भगवान सूर्यनारायणांनी भगवान शंकराची आराधना केली आणि भगवान शंकर प्रकट झाल्यानंतर त्यांच्या लक्षामध्ये हा सगळा प्रकार आला आणि ते सूर्यनारायणावर विलक्षण क्रोधित झाले आणि त्यांना म्हणाले की हा पुत्र तुझाच आहे, तुझ्या पत्नीनं व्यभिचार केलेला नाही आणि त्यासाठी तुला मिळाली ती शिक्षा योग्यच आहे. भगवान सूर्यनारायणानं आपली चूक मान्य केली आणि आपलं तेज पूर्ववत करावं अशी विनंती भगवान शंकरांना केली. तेव्हा भगवान शंकर म्हणाले की तू आपल्या पुत्राची माफी माग, क्षमा माग, तरच तुझं तेज तुला परत मिळेल. भगवान सूर्यनारायणांनी मग आपल्या पुत्राची म्हणजे शनीची माफी मागितली आणि त्यानंतर त्यांचं भगवान सूर्यनारायणाचं तेज पूर्ववत झालं. पण शनिदेव आणि भगवान सूर्यनारायण यांच्यामध्ये एक अघोषित असं शत्रुत्व मात्र कायमचंच निर्माण झालं आणि भगवान शंकर यांनी शनिदेवाला असा आशीर्वाद तिथं दिला की तू जन्मतःच अन्यायाचा सामना केलेला आहे आणि अन्यायाचा सामना केल्यानंतर तू आपपर असा भेदभाव न बाळगता प्रत्यक्ष आपल्या पित्याला शिक्षा केलेली आहेस. त्यामुळं तू पृथ्वीलोकी प्राण्यांचं न्यायदाता म्हणून तू प्रसिद्ध होशील आणि तू त्यांच्या कर्माप्रमाणे त्यांना फळ देशील आणि तू न्यायदाता म्हणूनच पृथ्वीलोकी प्रसिद्ध होशील. असा आशीर्वाद देऊन, असं वरदान देऊन भगवान शंकर अंतर्धान पावले. आणि मग नंतर मोठेपणी शनिदेव हे पृथ्वीलोकीचे न्यायदाता आणि कर्मफलदाता झाले. इकडं yamraj आणि शनिदेव यांच्यामध्ये वैर कसं निर्माण झालं आणि yamraj मृत्यूलोकीचे अधिपती कसे झाले या संबंधीच्या अनेक pauranik katha आहेत. त्यापैकी ही एक कथा. हे दोन्ही पुत्र मोठे झाल्यानंतर त्यांच्यामध्ये युद्ध झालं आणि युद्धाचं कारण असं होतं की आपापल्या मातांचे अधिकार, हक्क यांच्याबद्दल त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाला आणि आपापल्या मातांचे हक्क प्रस्थापित करण्यासाठी, ते मिळवण्यासाठी हे दोन्ही भाऊ एकमेकाशी युद्ध करू लागले. हे युद्ध खूप वर्ष चाललं आणि याचं स्वरूप अत्यंत भीषण असं झालं. आणि मग नंतर हे युद्ध थांबवण्याचा प्रयत्न देवतांनी केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि याचा शेवट असा झाला की शनिदेवानं यमराजांचा पराभव केला आणि त्यांचा आपल्या दंडास्त्रानं वधसुद्धा केला. आपल्या पुत्राचा वध झाल्याचं पाहून सूर्यनारायण दुःखी झाले आणि त्यांनी भगवान शंकरांना विनंती केली की आपल्या पुत्राला पुन्हा एकदा त्यांनी जिवंत करावं. पण भगवान शंकर म्हणाले की असं करणं शक्य नाही. प्राण्यांना, जन्मलेल्या प्रत्येक प्राण्याला मृत्यू हा अटळ असतो आणि तुझ्या एका पुत्रासाठी मी हा नियम बदलू शकत नाही. तेव्हा प्रत्यक्ष शनिदेवानीच भगवान शंकरांना विनंती केली की त्यांनी आपल्या मृतबंधूला जिवंत करावं. ते म्हणाले की आपण मृत्यूलोकीचा अधिपती नेमण्याच्या तयारीत आहात आणि या अधिपती नेमण्यासाठी आपण अशी अट किंवा असा निकष लावलेला आहे की पृथ्वीलोकी जो प्राणी मृत्यूचं चक्र, जो माणूस पृथ्वीचं चक्र सगळ्यात आधी पूर्ण करील त्याला मृत्यूलोकीचं आधिपत्य द्यायचं. या बाबतीत योग्य असा यमराजच आहे. यमराजाला जरी तो देवतांचा पुत्र असला तरीसुद्धा त्याला कुठलीही दैवी शक्ती मिळालेली नव्हती. त्याला अमृतत्वाचा सुद्धा लाभ झालेला नव्हता आणि त्यामुळंच तो मरण पावला माझ्या दंडास्त्रामुळं. आणि त्याला अशी दैवी शक्ती लाभलेली नव्हती हे त्याचं प्रमुख कारण होतं. आणि पृथ्वीलोकी मृत्यूचं चक्र पूर्ण करणारा हा पहिला मानव आहे. त्यामुळं त्याला मृत्यूलोकीचा अधिपती म्हणून त्याची नेमणूक करणं हे अत्यंत योग्य आहे. शनिदेवाची हा तर्कशुद्ध युक्तिवाद भगवान शंकरांनी मान्य केला आणि पुन्हा एकदा त्यांनी यमराजांना जिवंत केलं आणि त्यांच्याकडं मृत्यूलोकीचं आधिपत्य सोपवलं. मृत्यूनंतर माणसांच्या, प्राण्यांच्या कर्माचा हिशेब करून त्यांचं न्यायदान करण्याचं काम भगवान शंकरांनी यमराजांच्याकडं सोपवलं. शनी महाराज, शनिदेव हे पृथ्वीलोकी जिवंत प्राण्यांचं न्यायदान करतात. न्यायदाता म्हणून ते ओळखले जातात, कर्मफलदाता म्हणून ओळखले जातात. तर मृत्यूलोकीचे कर्मफलदाता किंवा न्यायदाता म्हणून यमराजांना ओळखलं जातं. आता या दोन पुत्रापैकी अधिक शक्तिशाली कोण यासंबंधीचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याचं उत्तर देणं मात्र अत्यंत कठीण आहे, कारण दोन्ही देवता आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या अधिकारामध्ये सार्वभौम असे सत्ताधीश आहेत आणि दोन्हीही पूर्णपणे शक्तिशाली शक्तिशाली अशाच या देवता आहेत. तेव्हा अशा कुठल्याही प्रश्नाचं उत्तर न देता या दोन्ही देवतांना नमस्कार करून मी माझी ही कथा थांबवतो. धन्यवाद.